आज बनवूयात बाजरीचं पौष्टिक असं धिरडं. हे धिरडं जे आहे ते तुम्ही फक्त नाश्त्यालाच नाही तर रात्रीचं हलकं फुलकं जेवण जर का असेल तरीसुद्धा फक्त हे धिरडं केलं तरीसुद्धा चालेल. याकरता अर्धा कप दही घेतलेलं आहे. दही जे आहे ते बाउलमध्ये काढलं. त्यानंतर याच्यामध्येच आपण सगळे मसाले जे ते घालणार आहोत. याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घातली, आवडीनुसार लाल तिखट याच्यामध्ये घातलं आहे. त्यानंतर धणे जिरे पूड याच्यामध्ये घातली आहे. छोटा अर्धा चमचा ओवा घातला. चवीनुसार मीठसुद्धा यातच घातलेलं आहे. त्यानंतर सगळं एकसारखं मिक्स करून घ्या. अजून थोडंसं मसालेदार करायचं असेल तर एक चमचा आलं लसूण पेस्ट देखील याच्यामध्ये घालू शकता. त्यानंतर पाव कप रवा याच्यामध्ये घातला. जाड रवा किंवा बारीक कोणत्याही प्रकारचा रवा तुम्ही घेऊ शकता. गिळगिळीत लागायला नको म्हणून थोडंसं त्याला एक टेक्स्चर यावं म्हणून आपण रवा याच्यामध्ये मिक्स करतोय. त्यानंतर घातलं आहे पाव कप बेसन पीठ. धिरडं तुटू नये, पिठाला एक प्रकारचा चिकटपणा राहावा, पीठ मिळून यावं म्हणून बेसन पीठ याच्यामध्ये घातलेलं आहे. जर का तुम्हाला रवा किंवा बेसन पीठ याच्यामधलं एखादं पीठ जर स्किप करायचं असेल, नसेल घालायचं तर नाही घातलं तरीसुद्धा चालेल. आता याच्यामध्ये एक कप बाजरीचं पीठ घालतोय. तर बाजरीचं जे विकतचं पीठ मिळतं ते वापरलं किंवा बाजरी दळून आणून तयार केलेलं जे पीठ असतं ते घेतलं तरीसुद्धा चालेल, कोणतंही पीठ घेऊ शकता. ज्यांना बाजरीची भाकरी वगैरे करायला जमत नाही, भाकरी थापायला जमत नाही, त्यांच्यासाठी जर का बाजरीचा समावेश आहारामध्ये करायचा असेल तर खूप छान आणि झटपट होणारा, करायला सोपा असा प्रकार आहे. लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून पीठ जे ते भिजवून घ्यायचं. पीठ खूप जास्तही पातळ करायचं नाही आणि अगदी घट्टही ठेवायचं नाही आहे. साधारणपणे दीड कपपेक्षा थोडं कमी पाणी याच्यामध्ये जे ते मावलं. हे बघा, पीठ असं छान सरबरीत असं झालेलं आहे. हातानं पीठ छान फेटून याच्या गुठळ्या ज्या आहेत त्या काढून घ्यायच्या, कारण बाजरीच्या पिठामुळे याच्यामध्ये गाठी वगैरे होऊ शकतात. तर असं छान फेटून घ्या. एक पाच मिनिटं फेटून घेतलं की मग झाकण ठेवून पीठ मुरण्यासाठी ठेवून द्यायचं. साधारणपणे पंधरा मिनिटं पीठ जे आहे ते झाकून ठेवून दिलं म्हणजे मग रवा छान भिजतो. आता हे जे धिरडं आहे ते तुम्ही अर्थातच टोमॅटो केचपसोबत खाऊ शकता. तसं असेल तर बाकी काही करायची गरज नाही. या ठिकाणी आपण टोमॅटोची झटपट अशी चटणी करतोय. तर त्याकरता थोडंसं तेल पॅनमध्ये गरम केलं, एक उभा चिरलेला कांदा याच्यामध्ये घालून परतून घ्यायचा. खूप जास्त लाल वगैरे करायची गरज नाही. हलका गुलाबीसर झाला की याच्यामध्ये पाच सहा पाकळ्या लसूण घातला. लसूणसुद्धा एकदा परतून घ्या. साहित्य खूप जास्त खरपूस किंवा लालसर असं भाजायचं नाही आहे, फक्त तेलावर एकदा परतून घ्यायचं आहे आणि एकामागोमाग एक साहित्य याच्यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर एक चमचा डाळी याच्यामध्ये घातले किंवा डाळ्यांऐवजी तुम्ही ओला नारळसुद्धा घालू शकता. चटणी छान मिळून येण्यासाठी आपण हे घालतोय. त्यानंतर आवडीनुसार लाल तिखट घातलं. त्यानंतर एक मोठा किंवा दोन मध्यम आकाराचे टोमॅटो याच्यामध्ये घालायचे. टोमॅटो छान पिकलेले लाल भडक असे घ्यायचे.
टोमॅटो परतून घ्या. चवीनुसार मीठ घातलं. एक दोन मिनिटं फक्त टोमॅटो परतून घेतला आणि मग शेवटी गॅस बंद केला आहे. थोडीशी कोथिंबीर याच्यामध्ये चवीपुरती घातली. अर्धा कप पाणी घालून हे पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आणि मग थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात काढून याची बारीक अशी चटणी वाटून घ्यायची. हे बघा, आपलं पीठ जे आहे ते असं छान मुरलंय. पंधरा मिनिटापेक्षा जास्त वेळ जरी हे ठेवलं तरीसुद्धा चालतं. आता याच्यामध्ये आपण आवडीनुसार भाज्या ॲड करू शकतो. तर एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून याच्यामध्ये घातला आहे. त्यानंतर जरी आपण लाल तिखट घातलेलं असलं तरीसुद्धा अधूनमधून हिरवी मिरची आली की छान लागते, त्याच्यामुळे मुलं जर का खाणार नसतील तर हिरव्या मिरचीचे तुकडे घालायचे. त्यानंतर किसलेलं गाजर घातलं. याशिवाय तुम्ही किसलेला दुधी, किसलेला कोबी देखील याच्यामध्ये घालू शकता. भरपूरशी बारीक चिरलेली कोथिंबीर याच्यामध्ये घातली आणि सगळं छान मिक्स करून घ्या. ज्या आपण भाज्या ॲड केल्या त्याच्यामुळं धिरडं जे आहे ते अधिक परिपूर्ण असं होतं. नुसतं पिठाचं धिरडं खाण्यात तितकीशी मजा नाही, भाज्या घातल्यामुळं छान पोटभरीचा असा प्रकार होऊन जातो. त्यानंतर सगळ्यात शेवटी अगदी छोटा पाव चमचा थोडासा खाण्याचा सोडा याच्यामध्ये घालायचा. पॅनमध्येच मी थोडंसं तेल गरम केलं आहे, याच्यामध्ये तीळ घालायचे आणि मग लगेच पळीनं हे जे पीठ आहे ते याच्यामध्ये सोडलं. पॅन छोटा आहे त्याच्यामुळं पूर्ण असं पॅन भरून पीठ मी सोडलेलं आहे. तव्यावर देखील धिरडं जे आहे ते तुम्ही करून घेऊ शकता. हे बघा, याप्रमाणे जमेल तितकं पातळ सगळीकडे असं हे पीठ सोडलं. कडेनं गरज असेल तर तेल किंवा तूप सोडू शकता. हवं असेल तर वरून देखील असे थोडेसे तीळ भुरभुरायचे. झाकण ठेवून मध्यम आचेवर दोन मिनिटं धिरडं जे ते वाफवून घ्यायचं. हे बघा, वरची बाजू जी आहे ती पूर्णपणे सुकली पाहिजे, यातलं पाणी गेलं पाहिजे, म्हणजे व्यवस्थित हे शिजलंय. त्यानंतर अलगदपणे याची बाजू पलटली. आता दुसऱ्या बाजूनं देखील मध्यम आचेवर दोन ते तीन मिनिटं याला छान खरपूस असं भाजून घ्या. पाच ते सहा धिरडी या प्रमाणामध्ये होतात. बाजरीच्या पिठाला गव्हाच्या पिठाप्रमाणे चिकटपणा जास्त नसतो, त्याच्यामुळं अगदी हलकी फुलकी छान लुसलुशीत अशी धिरडी होतात. लगेच तुटण्याची शक्यता असते, त्याच्यामुळं पलटताना काळजीपूर्वक काढायचं. गरम गरम धिरडी टोमॅटोच्या चटणीसोबत किंवा भाजीसोबतही तुम्ही खाऊ शकता. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.